मंडळी, जालियनवाला बाग हत्याकांड माहीत नसलेला एकही भारतीय तुम्हाला भारतामध्ये तरी सापडणार नाही. आपण जालियनवाला बाग आणि तेथे घडलेले हत्याकांड ऐकतच आपण मोठे झालेलो आहोत. 13 एप्रिल 1919 साली वैसाखी हा पंजाबी लोकांचा सण होता आणि ह्या सणाच्या दिवशी जालियनवाला हे अमृतसरमधील जालियनवाला बाग आहे, तेथे जवळजवळ 20,000 लोकांची सभा होती आणि ह्या सभेमध्ये आलेले जे आंदोलक होते ते सभेसाठी आलेले होते. ही सभा अगदी अहिंसक रित्या सुरू होती, कारण सभेमध्ये आलेले जे आंदोलक होते त्यांच्याकडे कुठलेही हत्यारे नव्हते. हीच गोष्ट ब्रिटिश सरकारला माहीत पडली आणि त्यावेळचे अमृतसरचे, पंजाब अमृतसरचे जे जनरल जो होता डायर, त्याला ही गोष्ट माहीत पडल्यानंतर त्याने ह्या सभेवरती ओपन फायरिंग आदेश दिला आणि ह्या ओपन फायरिंगमुळे तेथे 2000हून अधिक लोक मृत्युमुखी पडलीत. काही लोक चेंगराचेंगरीमध्ये मेलेत आणि जो तिथे जालियनवाला बागेमध्ये असं आहे की त्या बागेमध्ये जाण्यासाठी एक छोटा दरवाजा आहे, 3-3.5 फुटाचा असा एक काहीतरी दरवाजा आहे तिथे. तर ह्या दरवाजाच्या जवळ त्याने एक तोफ अशी आणून ठेवली त्याने की बाबा बाहेर जर कोणी पडण्याचा जर प्रयत्न केला तर त्या तोफेने त्यांना उडवून लावायचं, असा त्याचा प्लॅन होता. गोळीबार ज्यावेळेला सुरू होता बागेमध्ये त्यावेळेला काही आंदोलनकारी होते, त्यांना असं वाटलं की आपण जी बागेची बाउंड्री वॉल होती त्या बाउंड्री वॉलच्या पलीकडे उड्या मारून आपण जाऊन आपले प्राण वाचवू शकतो का, तर तसं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, पण तो नाकाम झाला. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा काही खूप सारे लोक मारले गेलेत. आणि तेथे एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये सुद्धा काही लोकांना असं वाटलं की ह्या विहिरीमध्ये जर आपण उडी मारली तर आपले प्राण वाचू शकतात, पण ह्या उडी मारण्याच्या नादामध्ये सुद्धा खूप लोकांचे प्राण गेले. त्या डायरने जो आदेश दिला ओपन गोळीबाराचा, त्यावेळेला त्याने हा आदेश दिला, त्यावेळेला तो आदेश क्रांतिकारकांना बिना चेतावणी देता होता, म्हणजे कुठलीच वॉर्निंग न देता ओपन फायरिंग अचानक त्यांनी सुरू केलेली होती. ह्या सभेमध्ये हजर असलेले 13-14 वर्षाचे जे उद्धम सिंग होते त्यांनी हे सगळे ते उघड्या डोळ्याने बघत होते. त्याच वेळेला त्यांनी असा एक संकल्प केला की ह्या डायरला मी त्याच्या देशामध्ये जाऊन त्याच्या माणसांमध्येच ठोकणार, असा तो संकल्प होता. 13-14 वर्षाचे हे उद्धम सिंग होते. हा त्यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांना जवळजवळ 21 वर्षाचा कालावधी लागला, कालावधी गेला तो संकल्प पूर्ण करण्यासाठी. त्यावेळची परिस्थिती इतकीशी अनुकूल नव्हती मंडळी, कारण इंग्रजांचं राज्य होतं, सगळीकडे उपासमारी होती किंवा गरिबी होती आणि खूप साऱ्या परिस्थितीशी लोक झगडत होते. हे तितकंसं सोपं नव्हतं. त्यावेळेला उद्धम सिंग यांचं एकच उद्दिष्ट होतं की ते उद्दिष्ट असं होतं की फक्त जिवंत राहणे, जिवंत राहणे आणि लंडनला पोचणे, इंग्लंडला पोचणे, हाच त्यांचा त्यामागचा त्यांच्या जगण्याचा हा एक उद्दिष्ट झालेला होता. तर म्हणजे आज ही मी स्टोरी तुम्हाला का सांगत आहे, तर आज आपण जाणार आहोत ते ठिकाण बघण्यासाठी जिथे जालियनवाला बाग हत्याकांडाचे संकल्प उद्धम सिंगांनी पूर्ण केला, ते ठिकाण आज आपण पाहण्यासाठी निघालेलो आहोत. त्यावेळेला ते इंग्लंडमध्ये उद्धम सिंग आले, त्यावेळेला त्यांचा हा एकच उद्दिष्ट होता की जनरल डायरला शोधून काढणे. एकदा त्यांना तो दिसलाही, पण त्यावेळेला त्यांना तिथे त्याला गोळीने मारणं त्यांना ते पटलं नाही, कारण त्यांना असं वाटलं की आपण ज्या देशातून आलेलो आहे त्या देशामध्ये आपण पाठीमागून लोकांना वार करत नाहीत, तर समोर जाऊन त्याला माहिती करून देणार आणि मगच मी मारणार, असा हा त्यांचा संकल्प होता. तर त्यावेळी त्यांनी त्याला जाऊन दिले. त्याच्यानंतर त्यांना असं समजलं की जनरल डायरचा सन्मान करण्यासाठी त्याला कॉक्स्टन ह्या हॉलमध्ये बोलवलेलं होतं आणि त्यावेळेला त्याला नाईटहूड ही इंग्लंडची अतिशय प्रतिष्ठित अशी पदवी त्याला बहाल करण्यासाठी त्या हॉलमध्ये एक कार्यक्रम आयोजित केलेला होता. ही पदवी त्याला का देणार होते, तर त्याने इंडियामध्ये त्यांनी 2000 लोक मारलीत, ह्या निमित्ताने त्याचा गौरव करण्यासाठी ब्रिटिश लोकांनी त्याचा सन्मानार्थ हा कार्यक्रम कॉक्स्टन हॉल इथे करण्याचे आयोजित केलेले होते. तेव्हा उद्धम सिंग ही त्या सभेला हजर होते. ब्रिटिश लोकांच्या भाषणामध्ये त्यांनी त्याचं फार म्हणजे त्याच्या कौतुकाचा वर्षाव चाललेला होता की तू किती छान प्रकारे लोकांना मारलंस आणि देशाचं आपल्या किती नाव असं उज्ज्वल केलं. उद्धमसिंहांना हे पटलं नाही, त्यांना अगदी असं ऐकवण्याचं झालं ते. आणि ते अचानक असे उभे राहिले, स्टेजजवळ गेले, शांतपणे त्यांच्या खिशातली त्यांनी बंदूक काढली आणि जनरल डायरवरती त्यांनी फायर केली. तो जो हॉल होता तो अगदी स्तब्ध झाला होता, कुणाला काय चाललं हेच कळत नव्हतं. त्यावेळेचं उद्धमसिंहाचं जे वाक्य होतं ते खूप फेमस झालेलं होतं, तुझ्या देशामध्ये येऊन तुझ्या माणसांच्या समोर मी तुला ठार मारलं, जसं तू माझ्या देशामध्ये येऊन माझ्या माणसांना ठार केलं तसंच मी तुलाही केलं, तर आता आपला हिसाब आपला बरोबर झाला, हे त्यांचं वाक्य होतं. त्याच्यानंतर मंडळी त्यांचा हा संकल्प पूर्ण झाला. शांतपणे ते दरवाजाजवळ उभे असलेल्या जो पोलीस ऑफिसर होता त्याच्याकडे गेले, तर तो त्यांना अरेस्ट करण्याच्या ऐवजी त्यांच्या अगदी स्तब्ध होऊन त्यांच्या तोंडाकडे बघायला लागला. तर त्यांनी सांगितले की बाबा मला अरेस्ट कर, मी हे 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 असं केलेलं आहे, तर तू मला अरेस्ट कर. तर तो तरी तरी म्हणजे असं खूप घाबरल्यासारखा होता. म्हणून मग उद्धमसिंहाने काय केले की त्यांची बंदूक होती ती खाली ठेवली आणि सांगितले की बघ आता तरी मला अरेस्ट कर. मग त्यांनी त्यांना अरेस्ट केलं आणि ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले तेही आज आपण पाहणार आहोत. आणि जेथे जेथे जालियनवाला बाग हत्याकांडाचा जो संकल्प होता तो आपल्या भारतमातेच्या सुपुत्राने जेथे पूर्ण केला ते ठिकाण आज आपण बघायला जातोय. जालियनवाला बाग हत्याकांडाचा संकल्प जेथे पूर्ण झाला तेच हे ठिकाण आहे पहा. येथेच मंडळी उद्धमसिंहाने त्यांचा संकल्प पूर्ण केला, तेच हे ठिकाण. तर ही ऐतिहासिक बिल्डिंग आहे. तर येथे आता हे प्रायव्हेट रेसिडेन्शियल केलेलं आहे. तर लोक इथे राहतात मंडळी, पण ह्यांना माहिती नाही की ही बिल्डिंग, ह्या बिल्डिंगला इतिहासामध्ये किती महत्त्व आहे. तर म्हणजे ह्याच दरवाजातून एकेकाळी उद्धमसिंह आतमध्ये गेले होते. तर त्या दरवाजाला आपण जवळ जाऊन नमन करूया, त्या दरवाजाच्या जवळ जाऊन आपण पाया पडूया. पूर्वी हा हॉल होता म्हणजे आता इथे प्रायव्हेट रेसिडेन्शियल केलेलं आहे हे. तर इथे लोक राहतात, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. तर आपण इथूनच दर्शन घेतलेलं आहे. हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे आपल्यासाठी. आणि उद्धमसिंहानी जो भारतमातेचा बदला घेतलेला होता, उद्धमसिंहाने आपले जे संकल्प पूर्ण केलेलं होतं तेच हे ठिकाण आहे. आणि हे लंडनमध्ये असल्यामुळे मंडळी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतच असतो.
आणि हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला माझा हा प्रयत्न जर आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया इथून उद्धम सिंहांना जेव्हा अटक केलं तेव्हा त्यांना कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले होते ते आता आपण जाऊन बघूया. तर मंडळी, तुम्हाला हे समोर जे दिसत आहे हे आहे सेंट जेम्स पार्क. तर ह्या पार्कमधूनच त्या पोलीस स्टेशनकडे जाण्याचा रस्ता आपल्याला मिळतो. हे पहा मंडळी, इथून सरळ त्यांना हातकडी घालून आणण्यात आलं आणि इथून सरळ जो हा रस्ता गेलेला आहे, हा जो सरळ रस्ता गेलेला आहे ना, तिथेच आपल्याला जायचं आहे. पहा, हे पहा मंडळी, हे जे बर्ड केज वॉक नावाचं हा जो रस्ता आहे, पूर्ण आपण ते तिथून चालत आलेलो आहोत. आणि हा आहे बर्ड केज वॉक रोडचं नाव आहे आणि इथून आपण सरळ जाणार आहोत. जनरल डायरच्या हत्येनंतर उद्धम सिंहांना कुठे घेऊन गेलेत, कुठल्या ज्या पोलीस स्टेशनला घेऊन गेले तेच आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर म्हणजे आलो आहोत आपण ह्या स्ट्रीटवरती जिथे उद्धम सिंहांना अटक झाल्यानंतर ज्या पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं लंडनमधील, त्या पोलीस स्टेशनच्या आपण जवळ आलेलो आहे. तर त्या पोलीस स्टेशनचं नाव होतं कॅनन रो पोलीस स्टेशन. तर इथेच उद्धम सिंहांना याच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले होते. पण आता हे न्यू स्कॉटलंड यार्ड म्हणून ते हे पोलीस हेडक्वार्टर बनवलेलं आहे इथे. पूर्वीचं हे पोलीस स्टेशन त्यांनी आता हेडक्वार्टरमध्ये बदललेलं आहे. ब्रिटिश पोलीस हेडक्वार्टर आहे लंडनमधील New Scotland Yard Metropolitan Police. हे पहा, आणि ही बिल्डिंग आहे.
तर म्हणजे आताच आपण पोलीस स्टेशन पाहिलं, कॅनन रो पोलीस स्टेशन पूर्वीचं, आत्ताचं स्कॉटलंड यार्ड हे ब्रिटिश लोकांचं हेडक्वार्टर आहे, पोलीस हेडक्वार्टर. उद्धम सिंह यांना प्रिझनमध्ये नेण्यात आलं आणि तिथे त्यांना अवघ्या 40व्या वर्षी फाशी देण्यात आली. 31 जुलै 1940 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. त्यावेळी पोलीस ऑफिसर होते, त्यांनी उद्धमसिंहाचं असं वर्णन केलेलं होतं की ते 5 फूट 8 इंच इतके उंच होते. त्यांचे डोळे असे ब्राऊन होते, केस काळे होते आणि असे दिसत होते, ते म्हणजे असे बिझनेसमॅनसारखे दिसत होते. असं उद्धमसिंहाचं वर्णन केलेलं आहे ब्रिटिश पोलिसांनी. आणि त्यांना फाशी देणारा जो जल्लाद होता त्याचं नाव होतं अल्बर्ट पेरर पॉईंट. याने उद्धमसिंहांना 31 जुलै 1940 रोजी फाशी दिली. तर हा माणूस इतका क्रूर, इतका कोल्ड माइंडेड होता. पहा, त्याने काय केलेलं होतं की फाशी देण्याच्या बाजूला जे एक रूम होते त्या रूममध्ये त्याने सिगरेट पिण्यासाठी सिगरेट पेटवून ठेवली, आतमध्ये गेला, फाशी दिली आणि परत येऊन त्याने ते म्हणजे 1 मिनिटाच्या आत परत येऊन त्याने नंतर ते सिगरेट पिलं असं म्हणतात. म्हणजे किती क्रूर असेल हा. उद्धमसिंहाच्या या देशप्रेमाला आणि त्यांच्या देशभक्तीला माझे नमन. तर मंडळी, आता आपण निघालेलो आहोत. ज्यावेळेला उद्धमसिंह पहिल्यांदा लंडनमध्ये आले, ते लंडनमधील पटनी ह्या ठिकाणी राहत होते. तर आपण तिथे जाऊन त्यांचं ते घर बघूया. आता त्या घरामध्ये दुसरे लोक राहत आहेत. त्या लोकांना माहितीही नसेल की ते कोणत्या म्हणजे त्या घराचं काय महत्त्व आहे त्या लोकांना माहितीही नसेल. पण आपल्याला माहीत आहे की उद्धमसिंहाचं आपल्या मनामध्ये उद्धमसिंहाचं काय महत्त्व आहे, उद्धमसिंहाचं काय महत्त्व आहे, त्यांनी केलेला संकल्प आपल्यासाठी म्हणजे किती प्राऊड फील करतो आणि किती महत्त्वाचं आहे हे एक इंडियन म्हणून आपल्याला माहिती आहे. तर चला तर आपण पटनीला जाऊया त्यांचं घर पाहायला. मंडळी, आपल्याला ट्रेनने जावं लागणार आहे. आपण आहोत सेंट्रल लंडनमध्ये आणि सेंट्रल लंडनमधून आता आपण जाणार आहोत पटनीसाठी ट्रेन. तर मंडळी, सेंट्रल लंडन ते पटनी हा आपला प्रवास एक अर्धा तासाचा असणार आहे. तर मंडळी, आपण उतरलेलो आहोत ट्रेनमधून आणि आपण आलेलो आहोत ईस्ट पटनी येथे. तर हे आहे त्या स्ट्रीटचं नाव आणि आता आपण सरळ निघालेलो आहोत.
तर ह्या रस्त्याचं महत्त्व, ह्या रस्त्यावरून कितीतरी वेळा आपले शहीद उद्धम सिंग आले गेले असतील. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळाल्यानंतर ही माहिती ज्यावेळेला मला मिळाली त्यावेळेला आपण जर लंडनमध्ये राहत आहोत तर मंडळी अशा गोष्टींना आपण नक्कीच भेट दिली पाहिजे. तर आपण 25 नंबरचं घर शोधतोय मंडळी. त्या घरामध्ये आता दुसरीच लोकं राहत आहेत. त्या घरातल्या लोकांना माहितीही नसेल की ते त्या घराचं ऐतिहासिक किती महत्त्व आहे आणि ते किती लकी आहेत. तर आता थोड्याच वेळामध्ये मी तुम्हाला उद्धम सिंह ज्या घरामध्ये राहिले होते ते घर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर मंडळी, इतिहास शोधण्याचा प्रयत्न आपण करतोय. थोडं जवळ आलेलं आहे कारण 25 नंबरचं घर होतं ते. तर जवळ आलेलो आहोत आपण. हे पहा मंडळी, हे घर आहे ते, पण असं ह्या वरच्या मजल्यावरती ते राहिले होते पहा. तर अशा पद्धतीने ते पहा मंडळी, ते घर आहे. ते वरच्या मजल्यावरती ते राहिले होते पहा. तर मंडळी, माझ्या मागे हे जे ब्लू डोरचं तुम्ही जे घर पाहताय 25 नंबरचं, तिथेच शहीद उद्धम सिंग ज्या वेळेला लंडनमध्ये आले होते तेव्हा ते ह्या वरच्या मजल्यावरती राहिले होते रेंटने. अशा पद्धतीने मंडळी, शहीद उद्धम सिंहावरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.